नमस्कार जय श्रीराम कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आज आपण श्रीरामाचे सुंदर आणि कर्णमधूर भजन ऐकणार आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद काय काय सांगू कस का ग सांगू कौतुक देवाच काय काय सांगू कस ग सांगू कौतुक देवाच कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं काय काय सांगू कस ग सांगू कौतुक देवाचं काय काय सांगू कस ग सांगू कौतुक देवाचं कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं अयोध्या नगरीत जन्मले बाळ जन्माला आला रीत जन्माले बाळ जन्माला आला रावणाचा काळ सनई चौघडा ढोल ताशे सुरात सनई चौघडा ढोल ताशे सुरात वाजती वाजती या आयोधन गरीत वाजती सुरात या अयोध्या नगरीत काय काय सांगू ग सांगू कौतुक देवाचं काय काय सांगू ग सांगू कौतुक देवाचं कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं कौतुकदेवाच मा श्रीरामाच कौतुकदेवाच झाला श्री स्वयंवर लक्ष्मण सोबत भरत शत्रुघ्न आयो धनगरी आयो धनगरी रामाचा विवाह झाला स्वयंवर लक्ष्मण अयोध्या भरतशत्रुघ्न आनंदत नाचे जल्लोषात नगरी आनंदत नाचे जल्लोषात श्रीरामाच्या लग्नाथ श्रीरामाच्या लग्नात रामाच्या लग्नात श्रीरामाच्या लग्नात काय काय सांगू कस ग सांगू कौतुक देवाच काय काय सांगू कस ग सांगू कौतुक देवाच कौतुक देवाच माझ्या श्रीरामाचं कौतुक देवाच माझ्या श्रीरामाचं कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं कैकई कै मातेचा वर हुपाळीला चौदा वर्षाचा वनवास भोगिला कैकई कै मातेचा वर हुपाळीला वर्षा वनवास भोगिला कन्दे खा खाऊन वनात राहिले सुखात राहिले सुखात सीता लक्ष्मण लक्ष्मणसोबत राहिले सुखात सीता लक्ष्मण लक्ष्मणसोबत કાય કાયું કસ ગાંગું કૌતુક દેવા કાયક કસ ગું કૌતુક દેવા કૌતુક દેવા માધ્યા શ્રીરામા કૌતુક દેવા માધ્યા શ્રીરામાચ कौतुक देवाच माझा श्री रामाच रामाची सीता रावणाने नेली अशोकवनात बंदी हो केली रामाची सीता रावणाने नेली അശോകത്ത് ബന്ധി ഒക്കി ಲಂಾ ಜಾಳೂ ನೀ ಯುದ್ಧ ಮುಕ್ತ ಕಲೆ ಹಸಿತ್ತ ಲಂ ಜಾಳೂ ನೀ ಯುಧ್ಧ ಮುಕ್ತ ಕಲೆ ಹಸಿತೆಲ ಮುಕ್ತ ಕೈಲ ಹಸಿತೆಲ ಸಂಗೇ ನೆಲೆ ಅಯೋಧ್ಯೆಲ್ಲ ಮುಕ್ತ ಕೈಲ ಹಸಿತೆಲ ಸಂಗೇ ನೆಲೆ ಅಯೋಧ್ಯೆಲ್ಲ काय काय सांगू कस ज सांगू कौतुक देवाचं काय काय सांगू ज सांगू कौतुक देवाचं कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं कौतुक देवाचं माझ्या श्रीरामाचं कौतुकदेवाच मा श्रीरामाच सिंहार की जय धन्यवाद